आज आपल्याला मुलभूत संख्या ज्ञानावर आधारित संगीत खुर्ची खेळायची आहे. सगळे तयार आहात का? हा, आणि हे विद्यार्थी, हे उभा असलेले विद्यार्थी पुढे चला. हा, हे विद्यार्थी काय करतील? बरोबर अंक ओळखतील. ठीक आहे, चला आता आपण सुरुवात करूया. माग बघायचं. One two three start. हा, आता बसलेले विद्यार्थी उठा. हा, इकडे या पुढं. हा, तू काय करावं आता? ओळखून दाखव.
बावन्न हजार सात सहाशे एकोणनव्वद. बावन्न हजार सहाशे एकोणनव्वद.
बरोबर, टाळ्या वाजवा. बावन्न हजार सहाशे एकोणनव्वद. खूप छान. बस खाली तू. संख्या ओळखूया. पाहायचं का दुसरी संख्या? चला स्टार्ट. हा ठीक आहे, चला आता खुर्चीत असलेले चला इकडे पुढं. हा, आता तू इकडे, तू काय करायचे? हे धर रे व्यवस्थित. हा, संख्या ओळखून दाखव.
सदोतीस हजार दोनशे पासष्ट.
पुन्हा एकदा सांग.
सदोतीस हजार दोनशे पासष्ट.
बरोबर, टाळ्या वाजवा. सदतीस हजार दोनशे पासष्ट. Very good. बसा खाली. चला रे का. चला रे, आता आपण स्टार्ट करूया. चला स्टार्ट करा. तू दाखव ना. छान. चला आता तुम्ही या पुढं. इकडे इकडे ओळीने उभा राहा. जवळ या जरा, या जवळ. हा, तू ये बाळा पुढं. हा, वाचून दाखव संख्या.
एकोणीस हजार पाचशे सत्याऐंशी.
पुन्हा एकदा.
एकोणीस हजार पाचशे सत्याऐंशी.
अगदी बरोबर, टाळ्या वाजवा. एकोणीस हजार पाचशे सत्याऐंशी. Very good. चला पुन्हा एकदा, अजून एकदा कृती करूया. चला वन टू थ्री स्टार्ट. टाळ्या वाजवा.
हम्म तुला कळतं का रे जरा थोडस सुटली. चला पुढे या. हा तू ये बाळा, चल.
अठ्ठावीस हजार नऊशे सतरा.
बरोबर, अजून एकदा सांग.
अठ्ठावीस हजार नऊशे सतरा.
बरोबर, टाळ्या.